आजची गोष्ट. माझ्या गोष्टीचे नाव आहे शिक्षणाची आस. राजू गरीब मुलगा होता. त्याला शाळेत जाऊन शिकावे असे वाटत होते, पण आईला घरात मदत कोण करणार म्हणून आईने त्याला एका लहान मुलाला सांभाळण्याचे काम दिले होते. ती सुद्धा त्याच घरात घरकाम करत होती. बा जवळच शाळासुद्धा होती. राजू त्या लहान मुलाला घेऊन शाळेतल्या खिडकीजवळ त्याला खेळत असे, पण त्याचे कान मात्र शिक्षकांच्या शिकवण्याकडे. जे दिवसभरात शिकवून झाले ते रात्रभर पाठ करत असे. एके दिवशी शाळा तपासणीसाठी शिक्षण अधिकारी आले होते. मुलांना काही प्रश्न विचारले, पण मुलांना उत्तर आले नाही. मुलं गप्प होती. राजू झटकन खिडकीजवळ आला आणि प्रश्नाचे उत्तर दिलं. शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याला आतमध्ये बोलावले व त्याची शिक्षणाविषयी तळमळ पाहून त्याचे मोफत शिक्षणाची सोय केली. राजूला फार आनंद झाला. तात्पर्य, ज्या ज्या एखादी गोष्ट मना एखाद्या गोष्टीची मनात तीव्र इच्छा असली तर ती मिळू शकते. धन्यवाद.